अलीकडे मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये जोडप्यांचे रोमॅन्स करतानाचे व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतात, परंतु यांचा त्रास वृद्ध व्यक्ती व इतर प्रवासी यांना होत असतो. या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मुंबईच्या लोकल ट्रेनमधून एक जोडपे प्रवास करत होते. ट्रेनमध्ये इतरही बरेच प्रवासी होते. अशातच एक जोडपे सर्वांसमोर रोमॅन्स करत असल्याचे पाहायला मिळत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तरुण तरुणीला मिठी मारून तिचे सतत चुंबन घेत असल्याचे दिसून येत आहे. तसेच या प्रेमी युगलाच्या समोर सीटवर देखील एक जोडपं असल्याचं दिसत आहे. सार्वजनिक ठिकाणी रोमॅन्स करणाऱ्या या जोडप्यावर नेटकरी कारवाईची मागणी करत आहेत. हा व्हिडिओ शेअर करताना ट्विटर युजरने लिहिले आहे की मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये एक जोडपे सांताक्रूज ते लोअर परळ दरम्यान प्रवास करताना रोमॅन्स करत आहेत. तर मुंबई लोकल ट्रेनचा हा व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आहे.